ठाण्याच्या प्राचीन अशा श्री कोपिनेश्वर मंदिरात आज महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी एकच गर्दी केली होती. यावेळेला मंदिर फुलांनी सजवलं होतं. पहाटेपासूनच भाविकांनी श्री महादेवाच्या दर्शनासाठी कोपिनेश्वर मंदिरात लांबच लांब रांगा लावल्या होत्या. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीनं भाविक भक्तांना व्यवस्थित दर्शन मिळावं यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही चोख तैनात करण्यात आला होता. महाशिवरात्रीनिमित्त ठाण्यात होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानातील अग्निकुंड हा काशीतील पवित्र ज्योतीनं प्रज्वलित केला गेला. काशी ते कोपिनेश्वर अशी ज्योतीची यात्रा असून या ज्योतीचं काल रात्री ठाण्यात आगमन झालं. पंडित शिवम चौबे आणि अनिरुद्ध शास्त्री हे दोघे पंडित काशीहून पवित्र ज्योती घेऊन आले होते. त्यानंतर आज सकाळी कोपिनेश्वर मंदिरातून मिरवणुकीनं होमाच्या ठिकाणी ज्योत आणली गेली. या होमात आहुती देण्याबरोबरच ठाण्यातील भाविकांना बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शनही घडवण्यात आलं. हिंदू धर्मात बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिनी लाखो भाविकांकडून ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं जातं. त्याचबरोबर होमात्मक लघुरुद्रानुष्ठानही केलं जातं. गेल्या चार वर्षांपासून भाजपा, आध्यात्मिक समन्वय आघाडी, नौपाडा मंडल आणि समन्वय प्रतिष्ठानच्या वतीनं महाशिवरात्री दिनी होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानाच्या निमित्तानं बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवण्याची पर्वणी उपलब्ध करण्यात आली. जांभळे नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात झालेल्या या होम हवनामध्ये एकशे एक्कावन्न दाम्पत्य सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजक भाजपाचे आमदार आणि समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी अधिक माहिती दिली.
गेली तीन वर्ष सातत्याने समन्वय प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी याच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी मैदानामध्ये आम्ही हा लघुरुद्र आणि होमाचा या इकडे नियोजन केलेलं आहे आणि आपण बघताय की आज जवळपास एकशे एकावन्न जोडपे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. यावर्षी एक वेगळा संकल्प घेऊन काशी विश्वनाथवरनं आम्ही या इकडे ज्योत घेऊन आलेलो आहोत, कारण प्रत्येक व्यक्तीला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकत नाहीत किंवा त्यांना काही अडचणीमुळे जाता येत नाही, त्याच्यामुळे तिकडनं या इकडे आम्ही काशी विश्वनाथवरनं ज्योत घेऊन आलो. ही ज्योत काल रात्री आल्यानंतर आपलं ठाण्यातलं जे कोपिनेश्वर मंदिर आहे, अतिशय जुनं मंदिर या इकडे आहे आणि त्या तिकडे ही ज्योत काल ठेवली. आज कोपिनेश्वराच्याच साक्षीने ही ज्योत वाजत गाजत या शिवाजी मैदानामध्ये आणलेली आहे आणि या ज्योतच्या माध्यमानेच जेवढे हवनकुंड आहेत ते प्रज्वलित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी या इकडे शिव तांडव नृत्य हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि शेवटी महाआरती ही होणार आहे.